Hi guys, welcome back to my नवा नवा व्हिडिओ वन्स अगेन. आणि आज आम्ही चाललोय शूटला, प्रशांत दादाच्या शूटला, प्रशांत भोईर दादाच्या शूटला. सो आता आम्ही भेटलो आंबाडी आणि निघालो. हॅलो प्रशांत दादा, Fine fine.
How are you?
Guys finally हम लोग यहाँ पर पहुंच चुके हैं अभी हमारे लोकेशन पर. लोकेशन बोला आणि क्रॉक्सची एंट्री, धमाकेदार एंट्री. बस परत येऊ नको. कुठे झाले असं वाटतं का आपण शूटला नाही आलेलो, आपण पिकनिकला आलोय. आपले दादा ज्यांचं सॉन्ग आहे, कैसे हो?
एकदम ठीक आहे. काय बोलतो, बरं आहेस ना?
लय लवकर आलो ना आम्ही लोक.
एकदम ठीक.
आणि हेच आमचं लोकेशन गाईज, चेक करू शकता आजीदा. आलो आम्ही आता लोकेशनवर, मस्त एकदम फर्स्ट क्लास आहे. आम्हाला पमेजाने आम्हाला शूटला नाही बोलायला, आमच्यासाठी हे बुक केलेलं गाईज. तर आम्ही आता इकडे फिरायला आलोय मस्त. आज आम्ही सात वाजेपर्यंत इकडे फुल फिरणार बिरणार. बघू शकता क्रेझी लोकेशन, एकदम क्रेझी लोकेशन. कशी होती लोकेशन कार मध्ये? हा डोलं बंद करून आले,
हा आमचं शूटचं लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. लोकेशन खूप छान आहे.
भारी वाटे ना. आज तुमचे पोरं लय खुश आहेत.
As you can see this location.
yes,
असा लोकेशन असेल तर आम्ही दुनियेत जाऊ शकतो. Let's go.
याच्या जायला आलो आपण.
आता नका लावू तुझ्या, आपल्याला नाचत आहे ना.
तुम्ही विचारलं तर दाखवा ना.
कोणी
हे फक्त एवढंच का कुठल्या वस्तूला या तोडफोड नका करू.
ओके
कोणी सांगितलं बँड कुठे तर थोबाडा दिसतोय.
म्हणजे नाचताना तुम्ही जास्त ऍक्टिंग मध्ये घुसले हो, जास्त कशावर राग नका करू.
तोडफोड बोला.
ओके, ए जास्त कॅरेक्टर मध्ये घुसू नका.
ए चिकू
या बँड शिवाय काहीच भेटणार नाही, बँड ठेवा इम्पॉर्टंट आहे.
गाईज
आपण मी दादा हा पडा.
म्युझिक आहे ना मम्मी?
बघू शकता हे आम्हाला चे आमचं चेंजिंग रूम. शूट यार, थोडा फेस खराब झाला, बट we आर
आणि लोक झाला हे टाइमपास नको, हे टाइमपास नको, हे टाइमपास नको, timepass नको.
we R
हॅलो गाईज, देख सकते हो.
सुलेली सुलेली.
चला चला.
हो चलो बाय बाय गाईज, नाश्ता करते अभी हम लोग. हे आमचा नाश्ता आले आणि आम्हाला खूप लेट झाले. एकदम ठीक बा. ये
बाकी काय म्हणता?
एकदम मस्त. तुम्ही काय म्हणताय?
एकदम मस्त.
येस.
आम्ही सगळ्यांची ओळख करून देऊ तुम्हाला.
Yes.
आता सगळे पोचल्या, बसू दे, आराम करू दे, नंतर मजाच मजा आहे.
मजा आज पूर्ण दिवस मजाच करायची आम्हाला आज पूर्ण दिवस.
अरे अरे, थांबा थांबा. हे
ब्लॉगर ब्लॉगर.
ही सगळी आमची डान्सर मंडळ आहे आणि कोरिओग्राफी वगैरे ते सगळे करणार आहे. मग त्यांना सांगला इझी इझी स्टेप द्या मला नाही आता ना. आणि आणि मित्रांनो,
याला सगळं येतं, फक्त
हो, हो, हो.
अजून एक गोष्ट असं फिरव, ही जी आपली मंडळी आहे ना मित्रांनो, अं, म्हणजे आम्हाला प्राऊड फील होतं का ना सांगो तू इंट्रो तर करू दे.
आप नंतर सांगोगे.
तर म्हणजे मला प्राऊड फील होतं आमच्या या सगळ्या मंडळीवर, कारण का Indian hip hop dance champion बरोबर ना?
अरे, thank you.
त्यामध्ये त्याने Silver gold silver medal ना त्यांनी मारला, तर त्याबद्दल congratulation.
हा. Thank you thank you thank you thank you.
करत राहा. आणि आम्ही पहिल्यांदा भेटतो, ही भेटली तर स्टेशनला काय.
Yes. येस, आम्ही घाईघाईमध्ये भेटलो.
सेकंड टाइम भेटतोय.
फिर मेरे को बाद में इन्होंने सांगा की अरे
तर मित्र आता काय करतो, नंतर मजाच करणार आहे. आता पटापट रेडी होतो. म्हणजे आम्हाला आता वेळ झाला.
येस, ऑलरेडी आम्हाला खूप लेट झालंय.
या, या, केला आम्ही ना, आम्ही लवकर.
हा, आम्ही लेट केलं.
तर चला मित्र, व्हिडिओ असाच करा.
चलो चलो बाय बाय. चालले प्रॅक्टिस. निलेश दादाला आम्ही शिकवतोय सर्व.
Five six seven
One two three four five.
आणि आता सिमिताई बाकी आहेत, सिमिताई बाकी आहेत अजून. ते आल्यावरती तोपर्यंत निलेश दादा क्लिअर होऊन जाणार.
पडतंय पाणी ग पोरी जसा गार गार.
पडतंय पाणी. नाईस, मस्त. सो यस, प्रॅक्टिस झालेली आहे. चिकू, how do you feel?
मस्त. तो टॉम अँड जेरीचा घर आहे.
कोणता वाला?
ते वाले एपिसोड मध्ये होता.
हा हा रे, सेम मग टॉम अँड जेरीवाले हाऊस. आणि तुम्हाला शपथ इकडे हे हे आज आजचं आमचं लोकेशन आहे. तुम्ही बघू शकता कसलं पॉवर लोकेशन आहे. वाव,
आज लाडू आणि लाडू.
क्रेझी लग रहा है ना ब्रो?
शलाका तरी कट सब मिस कर दिया बेटा है.
शिट यार, मिस केला तू. यस, सर्व मिस केलास.
सो हॅलो गाईज, आज आम्ही आता सेटवर आहेत, तुम्ही बघू शकता.
सेटवर. ओके, सेटवर.
सेट आहे दादा मी सेटवर आहे म्हणून आम्हाला सेट सारखी फिलिंग येते.
आज काय ऊन पडलेलं आहे इकडे बघा. इकडे तुम्हाला पावसाचं वातावरण दिसेल, बट तो पडत नाही.
इकडे टुबुक टुबुक घाम पडतोय.
आणि इकडे पण काय
आणि आज
राईचे राईचे टुबक
काय
निलेश दादा टेक देणार आहे, बघू शकता तुम्ही.
सिंचन चालू आहे.
ते आम्ही मलाच येत नाही,
और अपना हीरो रेडी हो रहा है अभी.
ते घाम येतो म्हणून आता टी शर्ट
आता आमचं पहिलंच टेक आहे डान्स काय रे?
येस म्हणता, let's go.
मी टायमावर देतो,
हे बरोबर. यांचं काय डेली प्रॅक्टिस आहे, मग अचानक उचललाय.
मी कधीच टायमावर.
सीट
शिट यार.
त्यामुळे अजून तरी सिमी बाकी आहेत. मग ते आले की आमचं प्रॉपर एकदा होऊन जाणार सर्व.
ये दोनों प्रैक्टिस कर रहे हैं और ये हमारी टीम जो यहाँ पर बैठी हुई है. देखो, खूप प्रॅक्टिस केली ना जिगू. वाव, असे बसलेत शांत मस्त. निलेश दादा क्लिअर, एकदम क्लिअर, एकदम क्लिअर काय? बरोबर. हा, then wave wave, then side.
पीछे पीछे
फिर सकरल.
Then up, then one two.
मग परत ना?
Two back, three and four. गार पडतंय पाणी
पोरी कसा गार
गार गार पडतंय पाणी. टन कसं गार गार पडतंय पाणी. ना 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 ना.
गार गार पडतोय पाणी.
सॉन्ग जरा हे झालं ना ते.
ते करू ना आपण लगेच. One two three.
Spot boy बनलेत दोघं पण, दोघं पण स्पॉट बॉय बनलेत. बॉटल बिटल घेऊन यायला लागलेत. आणि इकडं आमची रिहर्सल चालले. येस.
मित्रांनो, इंडियन हिप हॉप के विनर्स, उनके साथ आज मेरी रिहर्सल हो रही है बहुत.
ओ शी. चलो, हे तुला काय पाहिजे?
जेवायला द्या आधी.
तिथे नेऊन दे स्पीकर.
जेवायला.
आजुदा शिकवताना. और हम लोग मजे लेते हुए.
काय स्पीकर वाला?
दीवानी तुझो ना माने सो दीवानी.
तुझो ना माने तुझ्या मागे येणार नाही कुणी. पोरी कसा गार गार पडतंय पाणी ग पोरी कसा गार
गार पडतंय टन गार पडतंय पाणी रे.
पोरी कसा गार गार पडतंय.
नाही.
आईला मोरली मारते वाटतं. काय करा?
काका फॉलो.
लिपस्टिक दाखवतो ना तुला.
मित्रांनो, मग पडलो मग.
ते आलं आमचं बरोबर. जेव्हा मी कॅमेरा चालू केला तेव्हा बरोबर आले ते.
वही देखी रही थी.
गाड गाड लोकेशन गाइस, लोकेशन देखो गाइस, लोकेशन और लोकेशन बघू शकता तुम्ही कसलं लोकेशन बघू शकता तुम्ही किती जबरदस्त आहे. आणि इथं खूप मस्त छान बदक
फर्स्ट टाइम यो ट्राय मारलाय, पण तुझ्या मनानं काय भरलाय? सुनो दिवानी तुझो ना मानी, सुनो दिवानी तुझो ना मानी, तुझ्या मागे येणार नाही कुणी. पोरी कसा गार गार पडतय पाणी ग पोरी.
म्युझिक टायमिंग मॅच करा.
ए पोरी ग पोरी तुला दिल दिलाय, पण तुला कशाचा भाव चरलाय?
तुमचं चाललंय आणि इकडे क्रॉक्स हँडल, कॅमेरामॅन क्रॉक्स. ही बदकं आहे आणि हे आणि इकडे मोर, नवीनच मोर आलेत, काहीतरी युनिक मोर दिसत आहेत इकडे. युनिक मोर. हा मोर जरा जास्तच वाकलाय.
आता मी मॉर्निंग बनला इकडे.
स्वीट लोकेशनचा आनंद घेतो आणि टेक देतोय. लोकेशन खूप पॉवर पॉवर आहे तिकडे, बघू शकता.
नाही, ज्यादा दिख रहा है.
नाही, खूप कमी दिसतो, खूपच कमी, खूपच. निलेश जरा जास्त झालाय. बाई चाले करायला लागलाय, लेडीज चाले, लेडीज चाले करायला लागलाय, पकडवलाय.
मिरर, खूबसूरती का राज मिरर.
ओके.
तुझा करतो खेळ कभी तुम मुझसे मैं.
मेहनत केल्यानंतर फायनली आता जेवण भेटणार. फायनली जेवण भेटणार असं तुम्हाला वाटेल, पण अजून जेवण अजून टाइम आहे, अजून जेवणाला खूप टाइम आहे.
हे नुसतं फॉरेनर दिसून राहिली.
यस सिंड्रेला. अभी हम लोग का लास्ट. वाव, वेट, तुम्हाला लोकेशन दाखवतो.
हे भारी भारी.
हे लसूण आहेत, आज अर्धे सोलेत लसूण. नाही नाही, लसूण आहेत ते अर्धे.
अरे ते नाही,
कांदा आहे हो.
लसूण आहेत ते, लसूण.
मित्रांनो, आमचे असेच डायरेक्टर दादा.
पुष्पाचा ट्रक गायब झाला सीधा इथे. आता तो पुष्पा थ्री फोर मध्ये इथे दिसेल तुम्हाला.
गाइस, जो पुष्पा मूवी शूट झाली होती वो इधर ही झाली होती आणि हमने इधर सब सामान आणून ठेवलाय.
हम्म. ठेवलाय.
काय को आमको परत शूट को लागल, मग त्याच्यामुळे आता खचाखच बालट्या कापून ठेवला.
खच्चा का बघून बघू शकता.
पुष्पा की ट्रक.
Pushpa is here.
Ready.
माझ्या काय काय निघाला?
क्या बात है. जबरदस्त. Last last last.
इथे आमचं नाश्ता आलाय, संध्याकाळचा नाश्ता आणि आमचं टेक बाकी आहे. क्रॉक्सचे डोळ्याला पाणी आलंय नाश्ता बघून.
मी काय बोलतो, ते लाईट चालू होईल का?
आणि आमची कॉफी आलेली. कसं वाटतं क्रॉक्स मग तुला? मला खूप भारी वाटतं. आपण आपण कशासाठी येतो ते? आपण आम्ही जी गोष्ट येतो तीच गोष्ट आमच्यासाठी मेन असते बघ. इकडे इकडे फोकस आमचा जास्त असतो.
काम कमी, खाणं जास्त.
जास्त असतो.
काय बोलायचे?
नाही जाय, चल.
हे चाय, चाय बी.
मित्रांनो, हे सगळं देख, आम्हाला सोडून एकलं एकलं खाया का सरला वडापाव गडी.
काय रे, काय समजते की नाही तुम्हाला?
खालेच नाही.
मी थांबलो.
जे पाच पाच वडापाव खाल्ला त्याच्या क्या.
तुझं त्याच्यात तुझं याचा याचा त्याचा त्याच्यातच अजून जीव अटकलाय. उद्या वाटतं मा नुसता पळण बाथरूमला का काय.
असं ते- खाऊन चुकी केलं वाटतं का?
चुकी केली, याच्या डोळ्यासमोर खाला ना माय. आणि आता सोरटी बघ कशी खाया घसरली.
खाऊ दे मग जरा.
पॅन्डीची याच्या ती भरेल खिशात.
तेवढं नाही ना की खिशात भरू.
हम्म. तुझ्यासारखं आहे ना.
फोकस ठेव, फोकस ठेव, फोकस ठेव.
चलो, पाचशे सस्त्यातली आणली आम्ही बघ.
जर पाहिजे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा.
करा, नंबर दे तू नंतर.
आणि आता प्रशांत दादा, वाव, प्रशांत दादा वाव.
आज तर हिरो.
मला सगळा असंच लागतो.
असिस्ट कोण आहे? Assist direct direction Director मला सांगताय ना यार.
Yes.
असिस्टंट डायरेक्टर ते आमच्या आजच्या गाण्याचे.
हा, टू गुंडेज. हम लोग का हो गया पैकअप. अभी हम लोग इस अच्छे से लोकेशन को करते हैं बाय बाय. अभी हम निकल जाते हैं. यहाँ पर है अपनी पब्लिक और अपनी गाड़ी. चलो, बाय बाय गाइस. अभी रात को कुछ दिखाई भी नहीं दे रहा.